नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 21 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम हवामान प्रणाली पाहिलं तर कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते पश्चिम बंगालच्या आसपास पाहायला मिळते. अजून एक हवेत चक्राकार स्थिती या ठिकाणी अरबी समुद्रात पाहायला मिळत आहे. काही मॉडेल याची थोडीशी तीव्रता वाढण्याचा सुद्धा अंदाज दाखवत आहेत, मात्र त्याच्यावरच्या अजून क्लिअर अपडेट्स आल्या नाहीत. आज सायंकाळच्या अपडेटमध्ये तुम्हाला या चक्राकार वाऱ्यांबद्दल डिटेल अपडेट्स देऊया. बाकी जर आपण पाहिलं मान्सूनचा आज हलका पट्टा हा पश्चिमेकडील टोक त्याच्या सर्वसामान्य स्थितीपेक्षा उत्तरेकडे आहे आणि पूर्वेकडील टोकही त्याच्या सर्वसामान्य स्थितीपेक्षा उत्तरेकडेच पाहायला मिळते. त्यामुळे राज्यात मान्सूनच्या पावसासाठी अजून थोडासा म्हणजे मान्सूनसारखा जो पाऊस पडतो त्यासाठी अजून वाट पाहावी लागेल. सध्या गडगडाटी पाऊस हा चालूच राहणे अपेक्षित आहे. साधारणतः शनिवार रविवारपर्यंत हा गडगडाटी पाऊस कमी होऊ शकतोय अशी सध्या तरी शक्यता दिसते. बाकी जर आपण पाहिलं तर एक कमदाचा पट्टा किनारपट्टी लागून असलेला जो काही सह्याद्रीचा भाग या ठिकाणी पाहायला मिळतोय. अजून एक दुसरा एक कमदाचा पट्टा अशा प्रकारे दक्षिण मराठवाड्यातून विदर्भाकडे सुद्धा गेलेला पाहायला मिळतोय आणि या दोन सिस्टमच्या आसपासच राज्यात गडगडाटी पाऊस अपेक्षित आहे. सकाळची जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर राज्यात कमी उंचावरचे ढग आहेत. मग नाशिक, नगर, पुणे, सातारा असेल, बीड असेल किंवा जळगाव असेल, राज्यात बऱ्यापैकी भागांमध्ये ढगाळ वातावरण जरी असलं तर हे कमी उंचावरचे ढग आहेत, त्यामुळे सॅटेलाईट इमेजमध्ये व्यवस्थितरित्या हे दिसत नाही आहेत. आणि काही ठिकाणी धुकंसुद्धा पडलं होतं आणि तेच धुकं आता थोडंसं उंचावर गेले आणि त्याचे कमी उंचावरचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि जर येत्या 24 तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पश्चिम भाग, घाटाच्या आसपास, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाण्याचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी गडगडाटी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या पट्ट्यातही मेघगर्जनेसह काही काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. पण हा अंदाज येत्या 24 तासासाठी आहे, म्हणजे उद्या सकाळच्या साधारणतः 9 पर्यंतसाठी हा वैध राहील. त्याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी राहतील. तर हा जो काही मधला भाग आहे बुलढाणा दक्षिण, अकोला, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक नगरचे काही भाग असतील या ठिकाणी सुद्धा स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होऊन कुठेतरी गडगडाट आणि कुठेतरी थोड्याशा मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील किंवा एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होईल. पण इतर क्षेत्राच्या तुलनेत सध्या तरी या ठिकाणी पावसाचा अंदाज थोडा कमी दिसतोय.
तरी किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा गडगडाट होऊ शकतो, काही ठिकाणी हलका पाऊस होईल. आणि ह्या ठिकाणी जो आपण हिरव्या रंगात दाखवलेला जो भाग आहे या ठिकाणी असं नाही की पूर्णतः वातावरण कोरडं राहील, स्थानिक पातळीवर ढग निर्मित होऊन काही ठिकाणी गडगडाट होणे अपेक्षित आहेच. तसेच तालुकानिहाय पाहायला विशेष पाऊस शक्यता असणारे तालुके तर वाई, महाबळेश्वर, जावळी, सातारा, पाटण, शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, आजरा, चंदगड, कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, राजापूर, लांजाचा पूर्वेकडील भाग, चिपळूण, खेड, महाड, पोलादपूर, भोर, वेल्हा, मुळशी, मावळ, पुणे शहर, पुरंदर, खंडाळा, फलटण, त्यानंतर मान, पंढरपूरच्या आसपास, त्यानंतर इकडे धाराशिव तालुक्याच्या आसपास गडगडाट आणि पावसाची शक्यता बऱ्यापैकी आज दिसते. बीड तालुक्याच्या आसपास एक गडगडाट आणि पावसाची शक्यता बऱ्यापैकी आहे. अकोले, संगमनेर, इगतपुरी, नाशिक, सिन्नर, निफाड, चांदवड, दिंडोरी, कळवण, सटाणा या तालुक्यांमध्ये सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता ही आज बऱ्यापैकी राहील. इकडे शहापूर, मुरबाड या तालुक्यांमध्ये सुद्धा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता बऱ्यापैकी दिसते. इकडे अक्राणी, शहादा, शिरपूर, चोपडा, यावल, रावेर, त्याचबरोबर जळगाव जामोद, संग्रामपूर, धारणी, चिखलदरा, अचलपूर, अकोट, तेल्हारा, वरुड, मोर्शी, नरखेड, सावनेर, रामटेक, तुमसर, मोहाडी आणि गोंदिया या तालुक्यांमध्ये सुद्धा गडगडाट आणि पावसाची शक्यता बऱ्यापैकी आहे. कोरपणा, जिवती, राजुरा, गोंडपिंपरी, पोंभुर्णा, चामोर्शी, वणी, जरीजामनी या तालुक्यांच्या आसपास, माहूर, किनवट या तालुक्यांच्या आसपासही गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. बाकी जिल्ह्याने अंदाज दिलेलाच आहे. हे जे काही तालुके सांगितले त्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी जास्त आहे म्हणून या तालुक्यांची नाव घेतलेत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इकडे खंडाळा, बारामती, इंदापूरच्या आसपासही पावसाची शक्यता ही आज आहेच. सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. रोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.